टिटवाळ्यात संत तुकाराम महाराज वैकुंठ गमनाचा देखावा, RatnakarPatil यांच्या घरगुती गणेशोत्सवात भक्तिभावाचा उत्सव. गणेशोत्सव म्हटला की प्रत्येक घरात, प्रत्येक गल्लीबोळात वेगवेगळ्या कल्पक सजावटींची रेलचेल दिसून येते. Titwala येथील RatnakarPatil यांच्या घरगुती गणपती सजावटीने मात्र यंदा संपूर्ण गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले आहे. संत तुकाराम महाराज VaikunthGaman या प्रेरणादायी विषयावर आधारित हा देखावा उभारण्यात आला असून भक्तिभाव, आध्यात्मिकता आणि सामाजिक संदेश यांचा सुंदर संगम भाविकांना अनुभवायला मिळत आहे. पाटील कुटुंबियांनी मागील सव्वीस वर्षांपासून गणेशोत्सवात वेगवेगळ्या धार्मिक व सामाजिक विषयांवर देखावे उभारले आहेत. यंदा मात्र संत तुकाराम महाराजांच्या जीवनावर आधारित हा देखावा उभारला असून विठ्ठल रुक्मिणींच्या दिमाखदार मूर्तींनी सजावटीला दिव्यता प्राप्त केली आहे. सोनेरी अलंकारांनी सजलेल्या या मूर्तीकडे पाहताच भाविकांच्या ओठावर विठोबा विठोबा जय हरी विठोबा हा गजर आपोआप उमटतो. गरुड वाहनावरील वैकुंठ गमनाचा देखावा. सजावटीत संत तुकाराम महाराजांचे गरुड वाहनावरील वैकुंठ गमनाचे दर्शन सर्वाधिक आकर्षण ठरत आहे. गरुड वाहनावर विराजमान असलेल्या संत तुकाराम महाराजांच्या मूर्तीभोवती त्यांचे समकालीन समाजजीवनही दाखवले गेले आहे. या प्रसंगाने उपस्थित प्रत्येक भाविकाचे मन भक्तिभावाने ओथंबून जाते. सत्य हेच देव, परोपकार हाच धर्म, नामस्मरण हेच साधन अशा संतवाणींनी सजलेले फलक भाविकांचे लक्ष वेधून घेत आहेत. आळंदीचे देव अशा गजरासह अभंगांच्या ओव्या वाचताना भक्तांना जणू काही संत तुकाराम महाराज प्रत्यक्ष नामस्मरणासाठी आमंत्रित करत आहे असे वाटत आहे. रंगीबेरंगी प्रकाश योजना, सुश्राव्य भक्तिगीते आणि आकर्षक रंगसंगतीमुळे वातावरण पूर्णपणे भक्तिमय झाले आहे. भाविकांची गर्दी. Titwala परिसरातील हजारो भाविक या सजावटीचे दर्शन घेण्यासाठी गर्दी करत आहेत. बाप्पाचे दर्शन घेतल्यानंतर भाविक संतवाणीसमोर थांबून अभंग पठण करतात, हात जोडून संत तुकाराम महाराजांना वंदन करतात. संपूर्ण पंचक्रोशीत RatnakarPatil यांच्या घरगुती गणपती सजावटीत संत तुकाराम महाराजांचा जिवंत देखावा उभा ठाकला आहे, अशा चर्चा रंगल्या आहेत. भगवान श्रीकृष्णांच्या उपदेशांप्रमाणेच संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातून भक्तांना सत्य, भक्ती आणि सत्कर्म यांचे मार्गदर्शन केले. नामस्मरण करा, अंधश्रद्धा टाळा, ज्ञानमार्गाचा स्वीकार करा, अशा शिकवणींचा प्रत्यय पाटील यांच्या सजावटीतून येतो. हा देखावा केवळ डोळ्यांना आनंद देणारा नाही, तर मनाला आत्मिक शांती देणारा ठरत आहे.
आपण आहोत RatnakarPatil, जे मांडा Titwala गावचे रहिवासी आहेत. गेल्या सव्वीस वर्षांची परंपरा अ, गणपती उत्सवातली सजावटीची त्यांनी कायम जपलेली आहे आणि यावर्षी देखील एक नयनरम्य देखावा त्यांनी साकारलेला आहे. अ, काय भावना आहेत त्याविषयी आणि नेमकी काय संकल्पना होती याविषयी आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र अपडेट ट्वेंटी फोरमध्ये. तर अ, काय सांगाल, हा नेमका जो देखावा आहे तो अ, कुठल्या स्वरूपाचा आहे?
यावर्षी आम्ही अ, बघितलं की संत तुकाराम, अ, जगद्गुरू संत तुकाराम अ, मंदिर आहे, जो देहू आळंदीला आहे. त्या मंदिरा त्या मंदिराला आम्ही इथे साकारण्याचा प प्रयत्न केलेला आहे व इथे आम्ही अ, संत तुकाराम आहेत अ, महाराज, अ, ते जेव्हा वैकुंठ गमनाला जातात गरुडावर, ते आम्ही इथे दाखवण्याचा प प्रयास केलेला आहे व विठ्ठल रुक्मिणीची सुद्धा मूर्ती दाखवलेली आहे व बाप्पा स्वतः अ, मृदुंग व दोन विण्यांवर विराजमान आहेत.
अच्छा, हा देखावा साकारायला साधारणतः किती दिवस लागले
हा देखावा साकारण्यात आम्हाला एक महिना जातो.
आणि किती अ, या कलाकारांनी याच्यासाठी काम केलेलं आहे?
हो, अ, आमचे मित्रमंडळी जे आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला मदत केली आहे.
हां,
ल तब्बल दहा बारा जणं या देखाव्यात अ, हातभार लावतात.
किती अ, वर्ष झाली ही परंपरा तुम्ही कायम जपलेली आहे?
हा आता आमचा सव्वीसवा वर्ष आहे.
आणि आतापर्यंत कोणकोणते देखावे साकारलेत आपण?
आता आम्ही जेजुरी जेजुरी अ, जेजुरी, गाणगापूर अ, सगळे देवस्थानं सध्या दाखवलेले आहेत.
म्हणजे महाराष्ट्रातले बहुतांश देवस्थानं तुम्ही दाखवलेले आहेत.
हो.
गेल्या वर्षी कोणता देखावा होता?
गेल्या वर्षी आम्ही अ, श्रीरामांचा देखावा केलेला अयोध्येचा.
हं, हं, हं. आणि अ, साधारणतः किती अ, भाविक या ठिकाणी हा देखावा पाहण्यासाठी दरवर्षी येतात, अंदाजे आकडा?
हजारो भाविक येतात तरी.
म्हणजे हजारोंच्या संख्येने या ठिकाणी येत असतात.
हो.
अ, किती दिवसांचा हा गणपती आहे?
दहा दिवसांचा.
ठीक आहे. अ, नेमकी ही परंपरा केव्हापासून सुरू झाली, त्याच्या पाठीमागची प्रेरणा काय होती
अ, आता आजोबांनी चालू केलं, नंतर पप्पांनी आता चालू ठेवलेली.
आणि ही परंपरा तुम्ही कायम पुढे ठेवताय?
हो.
दादा, दरवर्षी अ, तुमचा देखावा हा टिटवाळ्यातला एक अ, छानसा म्हणजे आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो आणि यावर्षी देखील तुम्ही अशाच पद्धतीने जो देखावा साकारलाय, तर त्याविषयी काय भावना आहेत, अ, थोडक्यात सांगा.
यावर्षी आम्ही जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा देखावा साकारला आहे. महाराज जेव्हा वैकुंठ गमनाला जातात तो क्षण आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि साधारणतः किती भाविक येतात ते इथे अ, हे देखावा पाहण्यासाठी दरवर्षी?
तरी हजारो भाविक येतात दर्शनाला.
हजार भाविक येत असतात.